दरम्यान महाविकास आघाडीमधून जर Vishal Patil यांना उमेदवारी मिळाली तर त्यांच्या पाठीशी मी एक शिवसैनिक म्हणून उभा राहीन असं वक्तव्य डबल केसरी महाराष्ट्र डबल केसरी Chandrahar Patil यांनी केलेलं आहे.
15-20 दिवसापूर्वी निर्णय झालेला आहे की महाविकास आघाडीचा की कुणाला जागा सुटणार, पण हे मध्ये जे गेली 10-15 दिवस चालू झालेलं आहे त्या ह्याच्यामुळे जरा काल ते आव्हान केले की नाही खरं महाविकास आघाडी म्हणून ज्या पक्षाला जागा सुटेल ते जरी उद्या काही निर्णय उलट झाला तरी महाविकास आघाडी म्हणून मी बरोबर राहणार आहे आणि विशालदादाही महाविकास आघाडी सामील म्हणजे आहेतच आता आणि तेही त्या निर्णयाच्या बरोबर राहतील.
आणि या संदर्भातलं अपडेट घेऊयात. सांगलीमधून आपले प्रतिनिधी कुलदीप माने सध्या आपल्यासोबत आहेत. कुलदीप, आज उद्धव ठाकरेंची मिरजमध्ये सभा आहे. आजच्या या सभेमधून आणि त्यानंतर होणाऱ्या चर्चेमधून तरी हा तिढा सुटेल का? कुणाला नेमकी उमेदवारी मिळणार आहे?
नक्कीच सांगली लोकसभेची महाविकास आघाडीमधून उमेदवारी नेमकी कुणाला असेल ही अद्याप जो पेच आहे तो पेच सुटला नाही, कारण ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil यांना काही दिवसामध्येच प्रवेश आणि नंतर प्रत्यक्षपणे सांगली लोकसभेची उमेदवारी ही जाहीर झाल्यामुळं काँग्रेसचे नेते प्रचंड कमालीचे आक्रमक झाले आणि त्यामुळं आता काँग्रेस देखील सांगली लोकसभेची जागा काँग्रेसकडेच राहील ही भूमिका घेऊन दिल्ली दरबारी देखील ही भूमिका मांडलेली आहे. त्यामुळं आज या ठिकाणी उद्धव ठाकरे यांची मिरजेमध्ये जी सायंकाळी सभा पार पडणार आहे त्या सभेमध्ये Chandrahar Patil यांच्या नावाची सांगली लोकसभेची उमेदवारी म्हणून अधिकृत घोषणा उद्धव ठाकरे करणार का याकडे प्रामुख्याने लक्ष असणार आहे. दुसरीकडे काँग्रेसचे नेते जे आहेत प्रामुख्याने Vishal Patil असो किंवा अन्य नेते जे आहेत ते मुंबईत अजूनही ठाण मांडून आहेत आणि काँग्रेसकडून देखील सांगली लोकसभेची उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही मैत्रीपूर्ण लढतीची चर्चा आहे ती चर्चा कुठेतरी या ठिकाणी या चर्चेतून हा तोडगा सांगली लोकसभेच्या उमेदवारीचा तोडगा महाविकास आघाडीमधून काढला जाईल अशी देखील शक्यता आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे ज्यावेळी सांगलीमध्ये प्रवेश करतील त्यावेळी पहिल्यांदा माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या समाधीस्थळी जाऊन ते दर्शन देखील घेणार आहेत आणि हे दर्शन घेण्यामागचं कारण म्हणजे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातूच सांगली लोकसभेकडून काँग्रेसकडून संभाव्य उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधामध्येच या ठिकाणी शिवसेनेनं Chandrahar Patil यांना प्रत्यक्षपणे उमेदवारी जाहीर केली आणि त्यामुळे जो वाद सुरू आहे हा वाद सुरू असतानाच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या समाधीस्थळी जाऊन दर्शन घेत आहेत. या ठिकाणी या दर्शनाला महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळं काँग्रेसच्या नेत्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये या बाबतीत काय प्रतिक्रिया उमटते हे देखील आज पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा सांगली लोकसभेच्या उमेदवारीबाबतचा जो तिढा आहे त्या तिढा सोडण्यामध्ये ही आजची ही सभा महत्त्वपूर्ण असणार आहे.
निश्चितच आज तरी हा तिढा सुटतो का ते पाहावं लागेल. कुलदीप, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.